महाराष्ट्र राज्यात भाजप महायुतीला मिळाले तसेच ठाणे शहर विधानसभा तिसऱ्यांदाही छप्पन्न हजारहून अधिक मताधिक्य तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाली तसेच महायुतीच्या उमेदवाराचा मोठा विजय व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टी ओळा माझीवाडा मंडळाच्या व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली होती याचा आनंद साजरा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ओळा माजीवाडा मंडळ तसेच भारतीय जनता पार्टी ओळा माझीवाडा मंडळाचे अध्यक्ष हेमंत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली ढोकाई नाक्यावरती उत्स्फूर्त असा जल्लोष करण्यात आला गजरामध्ये नाचत एकमेकांना लाडू भरवत आनंद व्यक्त केला तसेच आमदार संजय केळकर हे नव्याने येणाऱ्या मंत्रिमंडळात वर्णी लागावी अशी इच्छा यावेळी भारतीय जनता पार्टी ओळा माझीवाड्याचे ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे यांनी व्यक्त केली सदर प्रसंगी ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे भाजप उपाध्यक्ष रमाकांत पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे ओळा माझीवाडा मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाणे विधानसभा एकशे अठ्ठेचाळीस चे आमचे लाडके आमदार संजय केळकर साहेब तिसऱ्यांदा हायट्रेक करून आणि प्रचंड बहुमताने साठ हजारपेक्षा अधिकच्या लीडने साहेब जे निवडून आलेले आहेत त्याबद्दल मी आमचे सन्मान्य आमदार केळकर साहेब यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो या आमच्या मंडळात ओळा माजुडा मंडळात आमचे जे कार्यकर्ते असतील आमचे भूत प्रमुख असतील शक्ती केंद्र प्रमुख असतील त्यांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकोप्याने संगणमताने जे काम केलेलं आहे त्याचा हा विजय आहे असं मी मानतो आणि हे करत असताना ज्या प्रकारची यंत्रणा आमच्या पक्षातर्फे आली त्या यंत्रणेत आम्ही एकत्र येऊन काम केलं सगळ्यांनी एकोप्याने जे काम केलं हा त्याचाच प्रचंड विजय आहे एक कार्यकर्ता म्हणून मला एवढंच वाटतं की केळकर साहेब आज तिसऱ्यांदा हायट्रिक करून आलेले आहेत त्याबद्दल ते पदवीधरला होतेच साहेब आमचे आणि आता हे जवळपास त्यांची चौथी टर्म आहे विधान परिषदेतमधली एक टर्म आणि ही तिसऱ्यांदा हायट्रिक विधानसभेवरची तर एक कार्यकर्ता म्हणून माझी फार इच्छा आहे की आमचे केळकर साहेब येणाऱ्या आठवड्यात लाल दिव्याची गाडी घेऊन मंत्रीपदावर त्यांची वर्णी लागून ते मंत्री होतील हीच कार्यकर्ता म्हणून माझी त्यांच्याकडे अपेक्षा आहे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह होता ज्या प्रकारचा प्रचंड बहुमत केळकर साहेबांना तर मी पण महायुतीचा जो विजय झालेला आहे दोनशे तीसहून अधिक सीटचा त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह होता आणि त्या उत्साहात कार्यकर्त्यांनी हा जो जल्लोष केलेला आहे आणि तो आपण पाहिला असेल त्या जल्लोषामध्ये सगळे मग्न होऊन गेले होते आणि येणाऱ्या काळात देखील अशाच प्रकारे महायुतीचा विजय होत राहील आणि कार्यकर्त्यांच्या या ताकदीवर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणखी याच्यापेक्षा मोठी उभारी घेईल एवढंच मला वाटतं